नमस्कार, मी श्यामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आज आपण पत्र वाचणार आहोत, ती तीन पत्र आहेत. ती म्हणजे आपणाला जी पत्र आहे ती नागपूर आर टी ओची ही तीन पत्र आहेत आणि तीन पत्र ही आता आपण वाचणार आहोत. तर आता काय काय त्यांनी, तर पहिलं पत्र त्यांचं असं आहे, हे नागपूर आर टी ओ पूर्व ह्यांचं हे पत्र आहे. तर त्यांना आपण ह्या पत्रात माहिती मागितलेली होती डेट्यासाठी की वेळोवेळी आर टी ओ विभागाच्या वतीनं वाहन तपासणी मोहीम ही चालत असते आणि मग दोषी वाहनं ही ताब्यात घेतली जातात आणि मग पुन्हा ते वाहनं सोडवण्यासाठी सुद्धा ते मालक लोक येत नाहीत. तर असे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या कार्यालयात किती वाहनं तपासणीच्या दरम्यान जप्त केलेली आहेत किंवा अटकावून ठेवलेली आहेत, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे. आपणाला पत्रातून माहिती आलेली आहे. तर आता ही माहितीचं बघा तुम्ही, त्याच्यामुळं आपणाला काय जी सत्य माहिती आहे ती त्यांनी दिलेली आहे. त्यांनी सतरा पाच दोन हजार चोवीसला हे पत्र पाठवलं आहे आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जप्त केलेली वाहनं त्यांच्याकडं पंचवीस आहेत. म्हणजे त्यांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्या ताब्यात ही पंचवीस वाहनं आहेत. आणि मग त्यांना आपण विचारलं होतं वर्गवारी काय, तर त्यांच्याकडं अवजड वाहनं, मध्यम हलकी वाहनं असे दहा आहेत. स्कूल व्हॅन काय नाही, टॅक्सी एक आहे, खाजगी प्रवासी वाहनं पाच आहेत, खाजगी बस ह्या दोन आहेत आणि ॲटो रिक्षा ह्या पाच आहेत. तर ही नागपूर आर टी ओनं तपासणीच्या दरम्यान वाहनं जी ताब्यात घेतलेली होती ती त्यांच्याकडं पंचवीस वाहनं आहेत जप्त केलेली अशी. आता त्याचं काय करायचं सरकार, त्यांनी वाहनं नाही सोडवले तर परिवहन विभागाला निलाव करण्याचे अधिकार आहेत, ते निलाव करतील. शिवाय जर त्यांनी काय त्यांची कराची वगैरे काय दोषीपणाची असेल, काय कायदेशीर कारवाई करतात. तर आता त्यांचं दुसरं पत्र आहे, आपण हे दुसरं पत्र आहे तेही त्यांनी सतरा पाचलाच पाठवलेलं आहे. तर त्यांना आपण विचारलेलं, माहिती मागितलेली होती डेट्यासाठी की आपल्या कार्यालयात म्हणजे नागपूरचं तुमचं पूर्वेचं आर टी ओ, नागपूरला दोन तीन आर टी ओ आहेत, तर तुमचं हे नागपूर आर टी ओ पूर्वचं पत्र आहे, तर तीन चाकी तीन आसनी रिक्षा तुमच्या कार्यालयात किती आहेत एकतीस मार्चपर्यंत? तर त्यांनी अशी माहिती दिली आहे सुमारे एकोणीस हजार ह्या रिक्षा आहेत. आणि मग तिकडं डमडम ज्याला आपण म्हणतो, खेकडा म्हणतो, ते तीन चाकी सहासनी रिक्षा असतात. तर त्यांच्याकडे काय असे त्यांच्या कार्यालयात काय अशी रिक्षा नाही. आणि बाकी मग त्यांनी खाजगी रिक्षा वगैरे असं काही तर तेही त्यांच्याकडे काही नाही असं त्यांनी ही दिलेलं आहे. आणि ई रिक्षासाठी त्यांना आपण ही केलेलं होतं. ई रिक्षा किती आहेत तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही अशी वर्गवारी वगैरे आम्ही ही नाही आमच्या रेकॉर्डला म्हणजे. आणि मग त्यांनी सांगितलं आपण स्टेटस मागितलेलं होतं, तर त्यांनी स्टेटस आपण त्यांना मागितलेलं होतं, तर त्यांनी ह्याच्यात लिहिलेलं आहे की स्टेटस एकतीस मार्च स्टेटस मग बघा, तर स्टेटस त्यांनी काही पाठवलंच नाही, लिहिलं ह्याच्यात पाठवलं, ते नजर चुकीने राहिले असतील नागपूर आर टी ओचे. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नागपूर आर टी ओला सुद्धा विनंती करणार आहे की बाबा तुम्ही जे पत्र पाठवले, तुमचे तीन पत्र मिळालेत, पण स्टेटस तुम्ही ह्याच्यात लिहिलं पण स्टेटस आलेलं नाही, म्हणजे नजर चुकीनं राहिलं असेल तर तुम्ही स्टेटस तात्काळ पाठवून द्या की जेणेकरून हा डा डेटा लवकरात लवकर बनेल. तर त्यांचं स्टेटस काय आलेलं नाही, तर बघूया ते पाठवतायत का. आणि मग आपण त्यांच्याकडं दुसरी माहिती मागितलेली होती की डेटासाठी स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू झालेलाच आहे. भंगार वाहनं म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढची वाहनं, वीस वर्षाच्या पुढची वाहनं, तर आपण त्यांना मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहने, बसची आकडेवारी, सार्वजनिक वाहतुकीतील वाहने यांची माहिती मिळावी जरा. आणखीन वीस वर्ष पूर्ण झालेल्या, तर ह्यांनी काही ती आकडेवारी वगैरे काही जुळवण्याचा प्रयत्न केलेला नाही. साध्या सोप्या भाषेत त्यांनी आपलं उत्तर लिहिलं आहे. आपण मागितलेली माहिती मागितलेल्या स्वरूपात या कार्यालयाच्या अभिलेखावर जतन केल्या जात नाहीत आहे. आम्हालाही माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, आर टी ओवाल्यांना माहिती आहे, आपणालाही माहिती आहे आणि सगळ्या जनतेलाही माहिती आहे. स्टेटसमध्ये ती माहिती कळते, परंतु नोंदणी कधी आहे, त्याचं आयुष्यमान किती झालं आहे हे मलाही माहिती नाही, तुम्हालाही माहिती नाही. परंतु तुम्हाला ते स्टेटसवरून ते जुळवावी लागणार होती आकडेवारी. म्हणजे दोन हजारचं स्टेटस किती वाहनं होती, दोन हजार एकचं, दोन हजार तीनचं, दोन हजार चारचं, पाचचं, सहाचं, सातचं, आठचं, नऊचं, ह्या स्टेटसवर जर तुम्ही जोर दिला असता आर टी ओ अधिकाऱ्यांनी तर ही माहिती पटकन तुमच्या लक्षात आलेली असती. माहिती जुळवणं हे सोपं बी आहे आणि अवघड बी आहे. पण आता काय आहे, आर टी ओवाल्यांचं पैसे खाण्याचा धंदा आहे, त्याच्यामुळं आपलं कनाना पैसे खायचं, पाच पन्नास हजार रुपये, साठ सत्तर हजार रुपये दररोजचे खिशातनं कसे जातात हे आर टी ओवाले बघतात. पण त्यांनी साधं मात्र हे डोकं चालवलेलं नाही. तर महाराष्ट्राच्या प्रत्येक आर टी ओ अधिकाऱ्यांना सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपण वाहनाची आकडेवारी जुळवताना, आयुष्यमान जुळवताना तुम्ही जर दोन हजारचं स्टेटस बघितलं, तुमच्या कार्यालयात वाहनं किती नोंद आहेत ते स्टेटस काढलं आणि मग दोन हजार एकचं, दोन हजार तीनचं, चारचं आणि ही नऊपर्यंत जर तुम्ही स्टेटस काढली तर पंधरा वर्ष आणि वीस वर्षाची तुम्हाला सहज वाहनं त्या स्टेटसवरून तुम्ही वर्गवारीसुद्धा करू शकता. हे मात्र तितकं सत्य आहे. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची असतील त्यांनी बी आर टी ओला जाऊन तात्काळ काढा. डेट्याचं आता काम होतच आलेलं आहे, पत्र येत आहे, डेटा जुळवला जाईल. काही ठिकाणचा कमी पडला असेल तो जरा घेतला जाईल लवकरात लवकर, कसा मिळेल असा. आणखीन जे मुंबईचे रिक्षावाले वसई विरार नालासोपाराला राहतात त्यांची मुंबईतली परमिट आहेत, त्यांनी एन ओ सी बी काढा आणि वसई विरार आर टी ओला तुम्ही ते ट्रान्सफर करून घ्या. शिवाय मुंबईच्या रिक्षाने जर मुंबईच्या बाहेर चेकनाक्याच्या बाहेर समजा मीरा भाईंदर, ठाणा, कल्याण, कर्जत, खोपोली कुठेही जायचं असेल तर आर टी ओ कार्यालयातून परवानगी पत्र हे दिलं जातं आणि मग तुम्ही ते परवानगी पत्र घ्या आणि कुठेही मीटरनं मुक्त संचार करा. much vale mokashi YouTube पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि कायद्याची माहिती ही प्रत्येकानं थोडी जाणून घ्या. म्हणजे आपल्या वाहनाचा आता काय होणार आहे, कधी भंगार होणार आहे किंवा काय कायदे आहेत हे तुम्हाला निश्चित त्याच्यातून माहिती पडेल. धन्यवाद.